कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यभरातील बस स्थानकांचं रूपांतर आता बस पोर्टमध्ये करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. तर ऑनलाईन फसवणुकीवरल्या कारवाईसाठी आरबीआय मोठं पाऊल उचलणार आहे. तिरुमलामध्ये देशातील पहिला ए आय चालित नियंत्रण कक्ष उघडलेला आहे आणि युएईनं व्हिसा नियम बदललाय. टाटा पॉवरकडनं हरित ऊर्जा निर्मितीवर भर दिला जातोय. तर मुंबई क्रिकेट संघटनेची निवडणूक नोव्हेंबरमध्ये होणार आहे. आणि एका अभिनेत्याच्या कॅफेतील गल्ल्यावर व्यवस्थापकानं डल्ला मारलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सत्तावीस सप्टेंबर, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे एस टी महामंडळाबाबतची. एस टी महामंडळाकडे राज्यभरात सध्या आठशे पन्नास ठिकाणी मिळून एकूण तेरा हजार इतकी लँड बँक उपलब्ध आहे. नॅशनल रिअल इस्टेट डेव्हलपमेंट काउन्सिलनं आपल्या अनुभव आणि कौशल्याच्या आधारे एस टीच्या विविध जागांचा विकास करून सर्वमान्य जनतेच्या कल्याणाचा वाटा उचलावा असं आवाहन परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केलंय. मंत्री सरनाईक म्हणाले आहेत की National Real Estate Development Council ही बांधकाम क्षेत्रातील राष्ट्रीय स्तरावरची शिखर संस्था आहे. ही संस्था देशातील बांधकाम उद्योग आणि सर्वसामान्य जनता यांना जोडण्याचं काम करते. नुकतंच राज्य शासनानं घेतलेल्या निर्णयानुसार एस टी महामंडळाच्या जागा सार्वजनिक तसंच खाजगी भागीदारी तत्वावर विकसित करण्यासाठी अठ्ठ्याण्णव वर्षाचा भाडेकरार करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. राज्यभरात विविध शहरांमध्ये अगदी मोक्याच्या ठिकाणी एस टीच्या जागा आहेत. त्या विकसित करताना एस टीला आवश्यक असणाऱ्या आगार, बस स्थानकं आणि इतर अनुषंगिक आस्थापना बांधून हस्तांतरित करण्याच्या अटीवर उर्वरित जागा संबंधित विकासकाला व्यावसायिक तत्वावर विकसित करून ती वापरण्यासाठी अठ्ठ्याण्णव वर्षाच्या भाडेकरारानं देण्यात येणार आहे. National Real Estate Development Council सारख्या संस्थेनं या संधीचा फायदा घेऊन आपल्या अनुभव आणि कौशल्याच्या जोरावर राज्यातल्या बस स्थानकांचं रूपांतर बस पोर्टमध्ये करावं, सर्वसामान्य जनतेला एक दर्जेदार परिवहन सेवा निर्माण करण्यामध्ये हातभार लावावा असं आवाहन यावेळी मंत्री सरनाईक यांनी केलं.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात डिजिटल पेमेंटची. डिजिटल पेमेंट ही अधिक सुरक्षित करण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं काही महत्त्वाचे बदल केले आहेत. हे एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासनं लागू केले जाणार आहेत. आरबीआय डिजिटल पेमेंटमध्ये द्विघटक प्रमाणीकरण लागू करणार आहे. म्हणजेच S M S, O T P व्यतिरिक्त पासवर्ड, फिंगरप्रिंट आणि बायोमेट्रिक सारख्या अनेक नवीन पद्धतींद्वारे व्यवहार ओळखले जातील. आरबीआय या पद्धतींद्वारे ऑनलाईन व्यवहार अधिक सुरक्षित आणि सोयीस्कर बनवू शकतं, जेणेकरून लोकांना फसवणूक आणि सायबर गुन्ह्यांपासून संरक्षण मिळू शकेल. डिजिटल पेमेंटसाठी नवीन नियम हा एक एप्रिलपासनं लागू होणार आहे, अशी घोषणा आरबीआयनं केली आहे. आरबीआयनं कडक मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. जर या नियमांचं पालन न करणाऱ्या ग्राहकांना ऑनलाईन पेमेंट करताना कोणतंही नुकसान झालं तर त्यांना त्यांच्या नुकसानाची पूर्णपणे भरपाई करावी लागेल. आरबीआयनं असं म्हटलंय की S M S, O T P व्यतिरिक्त password, passphrase PIN, debit card, software token, fingerprint किंवा बायोमेट्रिक्स सारखे द्विघटक प्रमाणीकरण पर्याय वापरले जाऊ शकतात. द्विघटक प्रमाणीकरण अनिवार्य असेल आणि S M S, O T P सुद्धा उपलब्ध असेल. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात आंध्र प्रदेशातल्या तिरुमला मंदिराची. जगभरात कृत्रिम बुद्धिमत्ता लोकप्रिय होतीये. आता त्यामुळे मंदिरांना भेट देणं सोपं होणार आहे. आंध्र प्रदेशातलं तिरुमला हे आता ए आय संचालित एकात्मिक कमांड आणि नियंत्रण केंद्र सुरू करणारं देशातलं पहिलं मंदिर बनलंय, जे गर्दीचं व्यवस्थापन करण्यास मदत करेल. बालाजी मंदिर किंवा श्री व्यंकटेश्वर स्वामीवारी मंदिर हे आंध्र प्रदेश राज्यातल्या तिरुमला टेकड्यांवर स्थित तिरुमला शहरात स्थित एक प्रमुख हिंदू मंदिर आहे. हे मंदिर विष्णूचे अवतार भगवान व्यंकटेश्वर यांना समर्पित आहे. हे भारतातलं सर्वात जास्त भेट देण्यात आलेलं आणि आदरणीय स्थळांपैकी एक आहे. हे मंदिर त्याच्या आध्यात्मिक महत्त्व आणि स्थापत्य भव्यतेसाठी ओळखलं जातं. मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होते आणि गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी ए आयचा वापर केला जातोय. जगप्रसिद्ध टेकडी मंदिराचं व्यवस्थापन करणाऱ्या तिरुमला तिरुपती देवस्थानमनं तिरुमला इथं ए आय संचालित एकात्मिक कमांड अँड कंट्रोल सेंटरचं अनावरण केलंय. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी त्याचं उद्घाटन केलं. ही सुविधा मंदिरात येणाऱ्या लाखो भाविकांच्या अनुभवात बदल घडवून आणण्यासाठी रिअल टाईम गर्दीचा अंदाज, सुव्यवस्थित रांग व्यवस्थापन, वाढीव सुरक्षा आणि प्रगत सायबर धोक्याचं निरीक्षण प्रदान करेल.
पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात संयुक्त अरब अमिरातीच्या नव्या नियमाची. संयुक्त अरब अमिरातीनं त्यांच्या व्हिसा प्रक्रियेत एक नवीन नियम लागू केलाय. या नवीन नियमानुसार युएईमध्ये प्रवेश करणाऱ्या सर्व अर्जदारांना आता त्यांच्या व्हिसा अर्जासोबतच त्यांच्या पासपोर्टचं बाह्य कव्हर पेज सुद्धा सादर करावं लागणार आहे. हा नियम युएईनं तात्काळ प्रभावानं लागूही केलाय. अहवालानुसार हा नियम सर्व प्रकारच्या व्हिसा आणि राष्ट्रीय तत्वांना समानपणे लागू होतो. हा नवीन नियम गेल्या आठवड्याभरात लागू झालेला आहे. युएईचा हा नवीन नियम पर्यटक व्हिसा, प्रवास व्हिसा, बहुप्रवेश परवाने आणि सुधारणा अर्जांना लागू आहे. नियम लागू झाल्यानंतर ज्या पासपोर्टमध्ये कव्हर पेज नाही ते रद्द केले जातील. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे हरित ऊर्जा निर्मितीबाबतची. टाटा पॉवरनं हरित ऊर्जा निर्मितीवर भर दिलाय. त्यानुसार भविष्यात पवन ऊर्जा निर्मिती क्षमता वाढवता यावी यासाठी म्हणून टाटा पॉवरची उपकंपनी असलेल्या टाटा पॉवर रिन्युएबल एनर्जी लिमिटेडनं आठशे अडोतीस मेगावॅट क्षमतेच्या पवन टर्बाईन जनरेटरच्या पुरवठ्यासाठी सुझलॉन कंपनीसोबत करार केलाय. हे टर्बाईन पुढल्या काळात उपलब्ध होणार आहे आणि ती टी पी आर ई एलच्या विविध राज्यांमध्ये असलेल्या प्रकल्पांना पुरवली जातील. केंद्र सरकारकडनं हरित ऊर्जा निर्मितीवर भर दिला जात असून दोन हजार तीस पर्यंत पाचशे गिगावॅटचं सौर पवन ऊर्जा प्रकल्प उभारण्याचं उद्दिष्ट आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. मुंबई क्रिकेट संघटनेची निवडणूक नोव्हेंबर महिन्यात घेण्याचा निर्णय अपेक्स काउन्सिलच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. ही निवडणूक ऑक्टोबर महिन्यात अपेक्षित होती, परंतु दिवाळी असल्यामुळे एक महिना ती पुढे ढकलण्यात आली आहे. ॲपेक्स काउन्सिलनं निवडणूक अधिकारी म्हणून जे एस सहारिया यांची निवडणूक केली आहे. यंदाची कांगा लीग स्पर्धा सुद्धा रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पाच फेऱ्यांचे सामने न झाल्यामुळे हा निर्णय अपेक्स काउन्सिलच्या बैठकीत घेण्यात आला. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेता जिब्रान खानची. अभिनेता जिब्रान खान यानं वांद्र्यात सुरू केलेल्या कॅफेच्या गल्ल्यावर व्यवस्थापकानं पस्तीस लाखांचा डल्ला मारलाय आणि या रकमेत आणखी वाढ होऊ शकते असा अंदाज जिब्राननं वांद्रे पोलिसांकडे केलेल्या तक्रारीत नमूद केलाय. जिब्राननं तीन वर्षांपूर्वी माउंट मेरी परिसरात ग्राउंडेड नावाचं एक कॅफे शॉप सुरू केलं होतं. ते चालवण्यासाठी जबाबदारी रावतवर सोपवली होती. वस्तू व जिन्नस पुरवठादारांसह कॅफेतील एका कर्मचाऱ्यानं उपस्थित केलेल्या शंकेनुसार जिब्राननं गेल्या आर्थिक वर्षातलं ऑडिट करून घेतलं. त्यानुसार एक पूर्णांक चौदा लाख रुपयांचा व्यवहार झालाय, मात्र रावतनं एकोणऐंशी हजार रुपये भरले आहेत.
उर्वरित रुपयांचा हिशोब मागितला असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं देणं सुरू केलं. पुढे त्यानं जिब्रानचे फोन उचलणं बंद केलं आणि जिब्रानच्या तक्रारीवरनं वांद्रे पोलीस ठाण्यात आरोपी व्यवस्थापक अजय रावत विरोधात दोन दिवसांपूर्वी फसवणुकीचा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.